त्यांनीच पाठवलं ना.
पण त्यांचं दुर्लक्ष असल्यासारखं वाटतं, कारण त्यांच्या जिल्ह्यातली प्रकरण आहे, त्याच्यामुळे आम्हाला वाटतं ते त्यांचे पाठराखण करतात का काय?
नाही नाही, ऐका, तुमच्या लक्षात येत नाही. त्या इथे या जिल्ह्याचे पालकमंत्री निश्चित आहे, परंतु ही घटना कुठे घडली आहे? फलटणमध्ये घडली. कायद्यानुसार ज्युडिशिक्शन हे वेगळं येतं दादा. आता हे आई वडील इथं आहेत म्हणून.
ऐका ऐका, थांबा थांबा. हो रुपाली ताई, ती फलटणमध्ये घडली ना, फलटण बारामतीत येतं,
हा मग
अहो मग मी ते मग तिथं सांगणं गरजेचं आहे ना.
बारामती लोकसभेत येतं, जिथं सुनेत्रा वहिनी उभ्या राहिल्या होत्या निवडणुकीला, तिथेही त्यांचीच जबाबदारी आहे आणि इथेही त्यांचीच जबाबदारी आहे दोन्हीकडे पण.
ऐका ना, तिथं सांगणं गरजेचं आहे ना. जबाबदारी संपूर्ण महाराष्ट्राची, विषय तो नाहीच आहे.
आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते, तिसरी जबाबदारी त्यांची.
ते जे म्हणतायत ना की तू इथं पालकमंत्रीची, तर तिथं प्रशासनाला आणि आयोगाला सांगणं आयोग करणाऱ्याला म्हणजे तपास अधिकाऱ्याला सांगणं गरजेचं.
हो बरोबर ताई, पण आमच्या भैयाने जे सांगितलं आता त्याला कितपत त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी रिस्पॉन्स दिला का? त्या ठिकाणी काही माहित नाही का त्यांना?
कोणाला
त्यावेळेला म्हणजे अजितदादांना सुद्धा ती गोष्ट माहितीच आहे सगळे.
कशी कशी दादा सांगा तुम्ही मला, सांगा ना कशी.
हा, तर आता ते त्या दिवशी दादांना माहित नाही का?
जर माहित नसेल तर मग त्यांनी मंत्री राहू नये.
आता मीडियाच्या माध्यमातून त्यांना माहिती झालं त्यांना.
त्यांना माहित नसेल तर त्यांनी मंत्रीपदावर राहू नये की त्यांना माहिती झाली असेल.
ताई काय एक लक्षात घ्या, तुम्ही राजकीय बोलताय, मी राजकीय नाही बोलते.
ऐका ऐका ना ताई, ए दादा दादा एक मिनिट ताई, ऐका ना. त्यांचं म्हणणं असं नव्हतं, तुम्ही वेगळं घेतलं. त्यांचं म्हणणं असं, एवढी सगळी घटना झाल्यात कुठं तरी सिंपती ऍज अ पालकमंत्री नको, नेता म्हणून तरी कुठं तर सिंपती आई बापांकडे एखादा फोन केला असता त्यांनी तर कुठं तरी.
100%, 100, ऐका 100% म्हणून तर पाठवलं.
काल राहुल गांधींनी फोन केला
राहुल गांधीचा फोन येतो तिथून, राहुल गांधीच्या वरून.
100% सपकाळ आल्यानंतर राहुल गांधींचा फोन आला ताई, आणि
माहितीये ना,
ऐका ऐका, याच्यात काय किती कागदाभूक केला तर काय उपयोग
तिथे स्वतः उपमुख्यमंत्र्याच्या वरती मुख्यमंत्री तिथं.
ताई ट्विट केलं ना, राहुल गांधींनी ट्विट केलंय त्यांच्या मुलीच्या फोटो सकट.
ऐका ऐका हो ताई, संगीताच काय याच्यात बोलण्यात काही अर्थ नाही. 3 तारखेला आपल्याला जायचं आहे.
2 मिनिटं हे यांची बोल.
जेवढी मी तर ठरवलंय, कोणी नाही आलं तर माझी एकटीने जायची तयारी, लढायचे लढायचे. हा जो आणि हा जसा दादा म्हटला ना की आमच्या पाठीशी राहा, पाठीशी नाही, सगळ्यात आधी तुमच्या पुढे आहे.
आम्ही सगळे भाऊ, सगळे भाऊ सोबत आहे.
आणि तिथे आपण जाऊ, आपण त्यांच्याशी बोलू, आपण गुंड नाही.
आपण तर न्यायासाठी लढतोय फक्त.
आम्हाला विनाकारण तुम्ही स्टिग्मटाईज करायची गरज नाही आणि आम्हाला तुम्ही एकच पॅरामीटरमध्ये मोजायची सुद्धा गरज नाही. गव्हाबरोबर किडे रगडण्याचा जो प्रकार आहे तो अत्यंत वाईट आहे आणि आम्हाला त्याचा तुम्ही बळी ठरवायचं काही कारण नाही. त्यामुळे एकीकडे कायद्याची लढाई लढत असतानाच दुसरीकडे आपल्याला प्रत्यक्ष रस्त्यावर तिथे उतरून त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद करत फलटणमध्ये की आम्हाला तुम्ही ही गोष्ट, ही गोष्ट, ही गोष्ट, तुम्ही पोस्टमार्टम, एक तर तुम्ही बॉडी ज्या पद्धतीने तुम्ही वागलात, तुम्ही आम्ही येण्याच्या आधी तुम्हाला घाई कुठली झाली होती, हे सगळं केल्यानंतर जर आम्ही म्हणतोय की आम्हाला ते इन कॅमेरा पाहिजे आहे तर तुम्ही इन कॅमेरा करत नाही. जर नातेवाईकातला एक ज्याला की तो मेडिकली साऊंड आहे, ज्याला त्याचं नॉलेज आहे.
हो, त्याला जाणून बुजून इकडे FIR नाही. हो.